विश्वा भाग 2. हळूहळूच का असेना पण त्याला बोलतं करण्यात जयेश यशस्वी होत होता. आज ना उद्या तो सगळं सांगेल, पण त्याला थोडा वेळ द्यायची गरज होती. जयेशही घरी जायला निघाला तर विश्वा पुढे होऊन त्याला म्हणाला, बस ना, बरं वाटलं तू घरी आलास पण. तसा जयेश हसून म्हणाला, नंतर येईन कधीतरी, आता घरी सांगितलं नाही आहे, आई बिना पाण्याची करेल तुला. घाबरतो वाटतं आईला? विश्वाने विचारलं. मग काय, दराराच तसा आहे आमच्या आईचा. तू पण आला नव्हतास ना तेव्हा आम्हाला वाटलं आता काही खरं नाही तुझं. तुलाही सोडलं नसतं तिने, जयेश आपली माहिती पुरवत म्हणाला. हो का, बरं झालं मी येतच होतो, नाहीतर मलाही दरारा कळला असता, विश्वा हसत म्हणाला. हो चल मग, तू ये रात्री जेवायला, बाय, असे म्हणून जयेश घरी निघाला. आज जयेशला त्याच्याशी बोलल्याचं समाधान मिळालं होतं. रात्री विश्वा आला पण तितकाच शांत होता जसा रोज असायचा. जयेशला वाटलं होतं तो बोलून आल्यावर तरी विश्वा त्याच्याशी नीट बोलेल, पण छे, बंदा बोललाच नाही. कमाल झाली. माणूस एकदा बोलायला लागला की लागला, पण याचं भलतंच. असो, थोडा वेळ गेल्यावर बोलेल. त्याला पण नॉर्मल व्हायला थोडा वेळ हवा असेल. आईसाठी मन हळवं असतंय एका सगळ्यांचंच, जयेश स्वतःलाच समजावत होत म्हणाला. त्याला स्वतःहून आवाज देत म्हणाला, कसा गेला आजचा दिवस?
मस्त, विश्वाने हसून उत्तर दिलं. जयेशही मग त्याच्याच बाजूला जेवायला बसला. खूप दिवस असंच चाललं होतं. विश्वा काही स्वतःहून बोलायचाच नाही. शेवटी जयेशनेच ठरवलं की याच्याशी काहीही करून बोलायचंच. रात्री तो जेवून निघाल्याबरोबर जयेशही त्याच्यासोबतच बाहेर पडला. विश्वा घरी जात होता. त्याला मागून जात गळ्यात हात टाकत जयेशने थांबवलं. चल जरा बाहेर जाऊन येऊ. जयेशला माहीत होतं हा काही ऐकणार नाही, पण जबरदस्तीच घेऊन जायचं ठरवलं होतं त्याने.
जयेश काही ऐकत नाही म्हटल्यावर नाईलाजाने का होईना विश्वा त्याच्यासोबत गल्लीबाहेर फिरायला निघाला. गल्लीच्या तोंडावर पिंपळाचं झाड होतं. त्याला विटांनी कट्टा बांधलेला होता. त्यावर जयेशने त्याला बसायला सांगितलं आणि बाजूला आपणही बसला. 5-10 मिनिटं दोघंही शांत बसल्यावर मग जयेशनेच परत बोलायला सुरुवात केली. तू नेहमी इतका शांत का राहतोस? तुला इतर काही प्रॉब्लेम आहे का? जयेशने त्याला विचारलं. काही नाही. विश्वा आपल्या मनातलं जास्त काही बोलू इच्छित नव्हता. आई कशी काही गेली सोडून तुला? जयेशनेच पुन्हा विचारलं त्याला. तिला हार्ट अटॅक आला. एकदा येऊन गेला होता, दुसरा आला तेव्हा ती मला सोडूनच गेली. विश्वाने तोंड बाजूला करत आपले डोळे पुसले. तो तिला खूप मिस करत होता. तू तोंडाने बोललास तर मन मोकळं होईल, तेवढीच मदत होईल. तू बोल माझ्याशी. जयेशने त्याच्या खांद्यात हात टाकत सांगितलं. आई सोडून गेली आणि मी एकटा पडलो. माझं असं या जगात कुणीच राहिलं नाही. ही भावना खूप दुःख देते. त्या घरी तर मला एकटं राहणं पण जीवावर येत होतं. आपण तरी कशाला राहायचं या जगात असंच वाटत होतं. खूप स्वतःला समजावलं मी, पण मन बाहेरच पडत नव्हतं. शेवटी माझ्या मित्राने मला खूप साथ दिली. त्याने मला समजावलं. त्याने ही खोली बघून दिली. म्हणाला, तू एखाद्या चाळीत राहा, तिथे लोक एकमेकांशी बोलतात, हसतात आणि काळजीही घेतात. इकडे राहशील ना तर एक दिवशी मलाच तुला खांदा द्यावा लागेल. मग मी त्याचं ऐकून त्या खोलीत राहायला आलो. विश्वाने त्याचं इथे यायचं कारण सांगितलं होतं जयेशला. तो आता थोडा थोडा मोकळा होत होता. तो पुढे म्हणाला, पण मला माणसांची खूप भीती वाटायला लागली. जीव लावला आणि सोडून गेली तर पुन्हा त्यातून सावरणं कठीण झालं असतं मला. मी एकदा कसा तरी सावरलो होतो, म्हणून कुणाशीच बोलायचं नाही असं ठरवलं होतं मी. पण तुझी आई भेटली आणि तिचं हक्काचं बोलणं, एक ओरडणं पण मला भावून गेलं.
प्रत्येक माणसं सारखी नसतात. काहीच फायदा नसताना तुझ्या आईने मला जीव लावला. इतकं कोणी आपुलकीने वागवेल असं नाही वाटलं होतं मला. तुम्ही सगळे एवढे चांगले आहात बघून थोडं बरं वाटतंय, तो जयेशकडे बघत म्हणाला. जयेशलाही त्याच्यासाठी वाईट वाटत होतं. त्याला घट्ट मिठी मारून सांगावं की मी तुझ्या नेहमी सोबत आहे, पण आपल्या भावनांना आवर घातला त्याने. जयेशने लगेच हात पुढे केला आणि विचारलं, फ्रेंड्स? विश्वानेही मग हात पुढे केला, फ्रेंड्स असं म्हणत त्याने हात मिळवला. आता फ्रेंड्स आहोत तर एक लक्षात ठेवायचं, यापुढे कधीही कुठेही गरज लागली तर बिंदास बोलवायचं, फोन करायचा. जयेशने त्याला पाठीत थोपटत सांगितलं. आता रात्र झाली होती, घरी नाही वेळेत गेला तर आईने चांगले कान पकडले असते. म्हणून मग जयेशने त्याला एक फ्रेंड की झप्पी दिली आणि दोघंही घरी जायला निघाले. जयेशला सकाळी उठून कामाला जायचं होतं. तो अलार्म लावून बेडवर आडवा झाला. जयेश जरी घरी येऊन झोपला खरा, पण विश्वाचे विचार मनातून जात नव्हते. कर्मधर्म संयोगाने त्याच्या नशिबी आज एकटं जगणं आलं होतं. आपण नाहीच राहू शकत असं. किती त्रास झाला असेल त्याला. आईला कायमचं समोरून घेऊन जाताना बघून आणि ती परत कधीच येणार नाही हा विचारच किती जीवघेणा वाटतो आपल्याला. जयेश मनात विचार करत होता. आता आपण फ्रेंड्स झालोय ना, मग मी त्याला नाही खचू देणार, नाही एकटं पडू देणार. आपली आई पण काय भारी आहे ना. त्याला काही न विचारता सरळ जेवायला बोलवलं. किती पुढचा विचार केला असेल तिने.
एक आई नसेल तर कसं मुलाला वाटत असेल? मी काय त्याचं दुःख कमी करू शकत नाही, पण हात तर देऊ शकतो, सावरायला मदत तर करू शकतो. चला मग ठरलं तर आता विश्वाला एकटं पडू द्यायचं नाही. आई पण म्हणाली ना, माझा जयू तिथे तू, तेच खरं करायचं. विचार करत करत रात्री उशिरा कधीतरी झोप लागली जयेशला. काही कळलंच नाही. सकाळी अलार्म होऊन गेला तरी त्याला जाग आली नाही. पहाटे 5ला उठून तयारी करून ऑफिस बससाठी जाणारा जयेश 7 वाजले तरी त्याने अंथरूण सोडलं नव्हतं.
आता त्याला ऑफिसला जायला खूपच उशीर झाला होता. काय करणार? पण त्याने फोन करून उशिरा येतो असं सांगितलं ऑफिसला आणि कुठच्या मिळेल त्या बसने जयेशने कामाला जायचं ठरवलं. उशीर झाला म्हणून आई ओरडली ते वेगळंच. तिचं तर नेरळ स्टेशन लागलं होतं. तिला वाटलं जयेश रात्री कुठल्या तरी मैत्रिणीसोबत चॅट करत बसला होता आणि झोपायला उशीर झाला की काय. पण जयेशने आता तिला काहीच न बोलता तयारीला लागला. पोरींबरोबर चॅटिंग कमी कर, झोप लवकर सांगितलं तर ऐकत नाही. सकाळी डोळे उघडत नाहीत तर कशाला जागरण करायचं? पोरांना कमवायची अक्कल नाही आणि पोरी पटवतायत. सुमित्राची बडबड चालू झाली होती. तिकडे दुर्लक्ष करून जयेशने तयारी केली. आई येतो ग असं म्हणत तो तिथून एकदाचा धावत पळत कामाला निघाला. नाहीतर अजून काय काय ऐकवलं असतं आईने त्याला कोणाला सांगू पण शकला नसता. उशिरा निघाल्याने त्याला बसला ट्रॅफिक लागलं होतं. यापुढे कधीच उशिरा उठायचं नाही आणि उठलो तर सरळ सुट्टीत टाकायची हे मनाशी पक्क ठरवूनच दुपारी कामाला पोचला. प्रवासात चांगलाच थकला होता जयेश. जयेश रोज संध्याकाळी लवकर घरी यायचा, पण आज मित्रासोबत बाहेर गेला होता, त्यामुळे त्याला यायला उशीर झाला होता. घरी आला तर विश्वा कधी नव्हे तो आज त्याच्या घरी येऊन बसला होता. जयेशला बघितल्यावर हसला मात्र. काय रे, आज लवकर आलास? जयेशने कपडे काढता काढता त्याला विचारलं. हो, आईने बोलवलंय. विश्वा जयेशकडे बघत एवढंच बोलला. हो का, असं म्हणून जयेश आत निघून गेला. त्याने बघितलं तर आई चहा घावणे संध्याकाळचा नाश्ता त्याला देत होती. तोही खुश झाला घावणे बघून. चेहरा खुल्ला होता त्याचा, बहुतेक आवडत होते त्याला. नाश्ता केला आणि निघून गेला. थोड्याच वेळाने जयेश फ्रेश होऊन बाहेर आला. आईने त्यालाही चहा घावणे नाश्त्याला दिले. ते खाऊन तो पिंपळाच्या कट्ट्यावर गेला तर विश्वा तिथे आधीच बसला होता.
कदाचित आपल्या मित्राची वाट बघत होता. म्हणजे तो स्वतःला सावरायचा प्रयत्न करत होता आता. आणि जयेशची साथ तर त्याला कायम असणार होती. मैत्री जी केली होती त्याने. विश्वाच्या आयुष्यात तर कोणी नव्हतं ना? जयेशच्या मनात विचार येऊन गेला. होती का नाही ते माहीत नाही आणि त्याबद्दल तो बोलायचं टाळत होता. विचार करता करता जयेश त्याच्या बाजूला कट्ट्यावर बसला तसा तो हसला आणि पुन्हा समोर बघू लागला. त्याच्या मनात खोल कुठेतरी काहीतरी लपवून ठेवल्याचा भास झाला जयेशला. त्याने त्याचा चेहरा वाचण्याचा प्रयत्न केला. काय असेल याच्या मनात? जयेशही विचार करत होता. नक्कीच कोणीतरी असावी त्याच्या आयुष्यात, पण ती नुसती सोडून गेली नसावी, जी त्याला दुखावूनही गेली असावी. त्याचं मन अंदाज बांधत होतं. त्याच्या मित्राने कल्पना दिली तरी अजूनपर्यंतच्या बोलण्यात त्याने कधीच कोणत्या मुलीचा उल्लेख केला नव्हता. अजून काही गूढ तिच्याबद्दलही दडलं होतं की काय, काय माहीत. म्हणून की काय माणसांबद्दल भीती वाटली असावी त्याला. आयुष्यात कुणाला काय काय सहन करायला लागतं देवच जाणे. आज जयेश विश्वासोबत काही जास्त न बोलता फक्त मूकपणे त्याची सोबत करत बसला होता. मी तुझ्यासोबत आहे हा विश्वास देत होता. काय असेल गूढ तिचं त्याच्या मनात दडलेलं? कोण असेल ती? खरंच असेल का ती? जयेशला प्रश्न पडले होते. तुम्हालाही पडले आहेत ना प्रश्न? त्यासाठी वाचत राहा, ऐकत राहा आपली कथा. विश्वाची पुढील कहाणी नक्कीच बघू पुढील भागात. तुम्ही माझ्या इतर कथा वाचण्याचा आणि ऐकण्याचा आनंद घेऊ शकता. लेखिका शब्दवेधी उर्फ संतोषी राणे पाताडे. धन्यवाद. इतर कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.